श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आणि तुमचा आजचा दिवस खूप खूप आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दत्त जयंती कशी साजरी करायची आहे. दत्त जयंतीच्या आपण जे गुरुचरित्राला पारायणाला बसलो आहोत ते पारायणाची सांगता कशी करायची आहे, नैवेद्य काय ठेवायचा आहे, नैवेद्य किती ठेवायचे आहे, ह्या सर्व प्रश्नाची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर त्यासाठी सर्व ताईदादांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघावा आणि जे पण ताईदादा कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतात त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायचं, जेणेकरून जे आपले पुढचे नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि महत्त्वाची आणि दुसरी गोष्ट, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला, ते म्हणजे शेअर केल्याचं पुण्य आपल्याला मिळत जाईल म्हणून. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, दत्त जयंतीचं पारायण, गुरुचरित्र पारायण सर्वांनी चालू केलं असणार आहे. ज्यांच्याकडून पारायण होत नाही आहे त्यांनी संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण सुरू केलं असणार आहे किंवा मग स्वामी चरित्र सारामृत हे पारायण सुरू केलं असणार आहे. कोणी 21 अध्याय, कोणी 11 पारायण, कोणी 7 पारायण असा संकल्प केला असणार आहे. तो या कालावधीमध्ये सर्व पूर्ण करत असतील. आणि दत्तगुरूंच्या अशा लहरा खूप पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यापर्यंत पोहोचत आहे. तर बघा, जे पण सेवेकरी पारायण करत आहे, गुरु संक्षिप्त पारायण करत आहे किंवा इतर कुठल्याही म्हणजे ज्या ज्या आपल्या सेवा होत्या, प्रहराची सेवा, स्वामी यागाची सेवा, ज्या पण सेवा होत्या ज्या तुम्ही आपण आपल्या पद्धतीने जे पण आपल्याकडून होत आहे, तर खरंच दत्त महाराज स्वामी महाराज आपल्याकडून करून घेत आहे. कारण की करता आणि करविता तूच एकच स्वामीनाथा, तर त्यांच्याशिवाय तर काही होऊ शकत नाही. त्यांची इच्छा आहे म्हणून आपल्याकडून तेवढं पुण्य घडत आहे. तर आता आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करायची आहे या प्रश्नाकडे वळायचं आहे. त्या अगोदर आपण नैवेद्य कोणता ठेवणार आहे ते सांगते. तुम्हाला वरण भात पोळी भाजी ठेवली तरीही चालेल, फक्त आवर्जून घेवड्याच्या शेंगा ठेवायच्या आहे. कारण की स्पेशल महाराज दत्त महाराजांच्या नैवेद्यासाठी घेवड्याच्या शेंगा बनवल्या जातात, म्हणून घेवड्याच्या शेंगा भाजीमध्ये नक्की ठेवायच्या आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, कुठला स्वयंपाक बनवायचा आहे तो तुम्ही तुमच्या इच्छेने तुमच्या आवडीने बनवायचा आहे. कारण मी तुम्हाला वेगळं सांगेल, तुमची इच्छा वेगळी असणार. आणि कसं असतं, जे नवीन आपले सेवेकरी आहे त्यांना माहिती नाही नैवेद्य कुठला. कारण मी माझ्यावरून सांगते, फर्स्ट टाइम जेव्हा मी पारायण केले होते, आता 5-6 वर्ष झाले त्या गोष्टीला, ज्या टाईमला मी फर्स्ट टाइम पारायण केलं होतं तर मला माहितीच नव्हतं की नैवेद्य ठेवायचा काय. आता मला वेगळं करायचं होतं, पण मग मी असंच यूट्यूबवर सर्च केलं की दत्त महाराजांच्या जयंतीसाठी कुठला नैवेद्य द्या, तर कोणी मला कढी, वडे, भजे, घेवड्याच्या शेंगा, प्रत्येकाच्या व्हिडिओमध्ये वेगवेगळं होतं, कोणी वरण भात पोळी, त्यावेळेस तर समजलं नाही मला, पण जसजशी स्वामींच्या सेवेत आले, दत्त महाराजांच्या सेवेत आले, केंद्राला मठामध्ये जाणं सुरू केलं, तेव्हा तिथपासून माहिती पडलं की महाराज तर म्हणतच नाही कुठला नैवेद्य खायचा, आपली इच्छा असते आपल्याला कुठला नैवेद्य द्यायचा आहे ते. म्हणून तुम्हाला जो नैवेद्य आवडतो, जे तुम्हाला बनवायचा आहे, भाजी पोळी ठीक आहे, भाजी पोळी बनवा, वरण भात बनवा, तुम्हाला ज्या पद्धतीत किंवा कोणाला पुरणाचा नैवेद्य बनवायचा तुम्ही ते सुद्धा बनवा, फक्त घेवड्याच्या शेंगा तेवढ्या बनवायच्या आहे. तर आता तुम्हाला नैवेद्य किती बनवायचे आहे, तर बघा तुम्हाला नैवेद्य 4 बनवायचे आहे. म्हणजेच एक आपला गुरु म्हणजे दत्तगुरूंना बनवायचा आहे, पोथीला बनवायचा आहे, स्वामी महाराजांना बनवायचा आहे आणि आपल्या घरातल्या कुलदेवताला बनवायचा आहे. तर हे 4 नैवेद्य बनवल्यानंतर दत्त महाराजांना नैवेद्य दिल्यानंतर आरती झाल्यानंतर हे चारही नैवेद्य तुम्हाला स्वतः ग्रहण करायचे आहे. स्वतः म्हणजेच काय, तर आपल्याला एकट्याला नाही तर आपल्या घरातील समजा आपण आहे, मिस्टर, मुलं, सासू सासरे जे पण असतील, आपण जेवढे असतील घरामध्ये सर्वांना थोडा थोडा प्रसाद म्हणून प्रत्येक चारही नैवेद्य आपण ग्रहण करायचे आहे, कारण तो दत्त महाराजांचा प्रसाद असतो. आता तुम्हाला झालं नैवेद्याचं झालं, दुसरं मेन म्हणजे तुम्हाला सांगता केव्हा करायची आहे. आता प्रत्येकाच्या 28 डिसेंबर पासून तर 4 डिसेंबरपर्यंत सेवा चालू आहे, गुरुचरित्र चालू आहे. तर बघा गुरुचरित्र ग्रंथ हा तुमचा पारायण सुरू आहे, तर सांगता ही नेहमी 7 दिवसाच्या पारायणामध्ये सांगता ही 8व्या दिवशीच करावी लागते. तर 4 तारखेला दत्त जयंती आहे, तर तुम्ही सांगता 5 तारखेला करायची आहे. आणि बघा 4 तारखेचा दत्त जयंतीचा तुमचा उपवास असणार आहे, तर उपवास तुम्हाला एकादशीप्रमाणे करायचा आहे. फळाहार तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला वाटेल खिचडी, साबुदाणा खिचडी तरीही चालेल. मात्र तुम्ही जर केंद्रात गेले आणि तिथं जर दत्त महाराजांचा प्रसाद तुम्हाला मिळाला तर तो नक्की ग्रहण करा, कारण ज्या देवासाठी तुम्ही उपवास केलेला आहे त्याचाच प्रसाद तुम्हाला मिळतोय, म्हणून तो ग्रहण करायला काही हरकत नाही. तर तुम्हाला सांगता ही 8व्या दिवशीच करायची आहे. आणि ज्यांची इच्छा असेल की आता पारायण करणं तर जमलंच नाही, तर आपल्याला 3 दिवसाचं पारायण करायचं आहे. तर तसं तर तुम्ही आजपासून करायला पाहिजे होतं, जरी नसेल तर तुम्ही उद्यापासून मंगळवार, बुधवार आणि गुरुवार तुम्ही पारायण करू शकता. गुरुवार संध्याकाळी सांगता करायची आहे. दत्त जयंतीच्या दिवशी बऱ्याच लोकांना उपवास असतो, त्यामुळं सांगता ही दुसऱ्या दिवशी करायची असते. म्हणजेच 4 तारखेला दत्त जयंती आहे तर तुम्हाला सांगता 5 तारखेला करायची. हा, जे केंद्रामध्ये असतील त्यांची सांगता ही तिथल्याप्रमाणे होते. जसं की आमच्या केंद्रामध्ये ही सांगता ही दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी करत असता, म्हणजे जे आपण ते पारायण ठेवलेले ग्रंथ आहे आपले ते तिथंच राहू द्यावं लागतात, दुसऱ्या दिवशी जाऊन सकाळी तिथं सांगता होत असते. तर घरी सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीत करायचं आहे. तुम्ही केंद्रात असाल तर प्रत्येक केंद्रातली प्रत्येक ठिकाणची वेगळी पद्धत असते. कुठं 4 तारखेलाच पारायणाची सांगता होणार आहे, तर तुम्हाला पण जे सुद्धा सेवेकरी घरी करत असतात त्यांना विनंती करते, त्यांची सांगता ही 5 म्हणजे 7 दिवस पूर्ण झाल्यानंतर 8व्या दिवशी सांगता असते. आता सांगता झाल्या तिथं ठेवलेल्या वस्तूचं आपल्याला काय करायचं आहे ते तुम्हाला नक्की सांगते. बघा, ते आपण कळस मांडलेला आहे. कळस तुम्हाला असा उजवीकडे फिरून घ्यायचा आहे. कळस उचलून घेतल्यानंतर त्यामधलं पाणी पूर्ण घरामध्ये थोडं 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 पाणी शिंपडायचं आहे आणि बाकीचं उरलेलं पाणी तुम्ही झाडाला टाकायचं आहे. तर तुमच्या तुळशीला न टाका, तुमच्याकडे जे झाडं असतील त्या झाडाला ते पाणी टाकायचं आहे. आणि जी सुपारी आपण ठेवलेली आहे ती सुपारी तुम्हाला व्यवस्थित ठेवून द्यायची आहे, कारण आपण पुढं पण कळस मांडतो, तुमच्या इथं दुसरी सेवा असेल तुम्ही तेव्हा पण यूज केली तर चालेल. नारळ जे आपण नागिलीचे पानं ठेवलेले आहे ते पानं तुम्ही निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. जे 5 वगैरे फळं वगैरे ठेवलेले आहे ते तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे भरपूर ताईदादांचा प्रश्न असतो की ताई पारायणाला ठेवलेल्या नारळाचं काय करायचं? त्या नारळाचं तुम्हाला तुम्ही घरामध्ये असं वरती एक कडी असेल किंवा त्याला तुम्ही बांधून ठेवलं तरीही चालेल, किंवा मग ते नारळ तुम्ही फोडून फोडून खाल्लं, प्रसाद म्हणून खाल्लं सर्वांनी तरी सुद्धा चालेल. कारण बघा, घरामध्ये त्या नारळ जेव्हा आपण पारायणाला बसलो असतो तेव्हा त्यामध्ये खूप अशा सात्विक लहरी असतात. आपली जेवढी सेवा झालेली आहे, मंत्रजाप झालेला आहे, गुरुचरित्र पारायण आपण वाचलेलं आहे, ते सर्व सात्विक लहरी त्यामध्ये जात असतात. तर तुम्ही ते नारळ प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. अजून दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता बघा, जे आपण सामान म्हणजे जे फळं, नारळ, पानं, नागरीचे पानं सर्व आपण उचलून घेतलं आहे. त्यानंतर महत्त्वाचं येतं तो म्हणजे गुरुचरित्राचा ग्रंथ. तर तो ग्रंथ तुम्हाला असा एकदम उचलून किंवा असं ठेवून त्यावर मग आता आपली सांगता झालेली आहे, मग आता थोडं उचलून साईडला ठेवायचं, नंतर आपले कामं करायचं, आवरून वगैरे घ्यायचं, असं नाही करायचं. तुम्हाला ग्रंथ हा खूप व्यवस्थित उचलायचा आहे. म्हणजे असा जो ग्रंथ असतो आपण ठेवलेला, तर तो ग्रंथ असा उचलायचा आहे, डोक्याला लावायचा आहे, म्हणजे आपल्या मस्तकाला लावायचा आहे. ज्या आपल्या भाग्याच्या रेषा असतात ते नक्कीच दत्त महाराज सुधारून देतील. म्हणून तो जो ग्रंथ आहे तो तुम्हाला असा उचलून डोक्याला लावायचा आहे आणि तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणजेच दत्त महाराजांचा जय जयकार करायचा आहे. कसा? अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हा म्हणजे हा जय जयकार तुम्हाला 3 वेळा करायचा आहे. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त दत्त श्री स्वामी महाराज की जय. असा पद्धतीत तुम्हाला 3 वेळा जय जयकार करायचा आहे. आणि नंतर हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ तुम्हाला एका जागेवर, एका एकदम स्वच्छ जागेवर सुरक्षित, जसं की हा ग्रंथावर कुठलंही वजन नको. म्हणजे आपण काय करतो, असा ग्रंथ ठेवतो त्यावर मग आता ही पूजा झाली, हा जो नारळ आहे हा नारळ त्यावर ठेवला, कपडा उरलेला त्यावर ठेवला, फुलं साईडले त्यावर ठेवले, असं नाही करायचं आहे. तुम्हाला तो ग्रंथ स्पेसिफिक उचलायचा आहे, तो लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायचा आहे. बांधून घेतल्यानंतर तो असा व्यवस्थित ठेवायचा आहे, म्हणजे जिथे कोणाचा हात लागणार नाही. तुम्हाला विटाळ, सुतक किंवा मग तुमची मासिक धर्म आला असेल तर तुमचे त्यावर हात लागणार नाही, अशा जागी तुम्हाला व्यवस्थित ठेवायचा आहे. आता आमच्या इथं एक अशी आम्ही बास्केट केलेली आहे, म्हणजे ग्रंथासाठी स्पेशल. त्यामध्ये नवनाथ ग्रंथ सर्व आहे, पण सर्व ग्रंथ असे खाली ठेवलेले आहे. गुरुचरित्र ग्रंथ हा सर्वात वरती ठेवलेला आहे, म्हणजे ज्यावर काही वजं ठेवलेलं नाही. म्हणून तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथावर कुठलंही वजं ठेवायचं नाही आहे. तो ग्रंथ असा वेगळा लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला व्यवस्थित पद्धतीत ठेवायचा आहे. ही झाली तुम्हाला सांगता. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलंय नैवेद्य काय बनवायचा आहे आणि सांगता कशी करायची आहे, नारळाचं काय करायचं आहे, ग्रंथ व्यवस्थित कसा ठेवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित ठेवायचा, ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत. अजून जर तुम्हाला काही माहिती लागली असेल तर मला कमेंट करा, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की ती माहिती सांगणार. आणि अगदी छोटीशी माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंटद्वारे विचारा आणि अनुभव तुम्हाला आला असेल तर माझ्यासोबत शेअर करा. जो अनुभव आपण आपल्या भक्तांसोबत, आपल्या सेवेकरी ताईदादांसोबत शेअर करणार आहोत. तर आतापर्यंत 2 अनुभव आपल्याला आलेले आहे. मी ते तुमच्यासोबत 2-3 दिवसानंतर लगेच शेअर करते. तर तुमच्याकडे सुद्धा अनुभव असतील, कारण या 7 दिवसामध्ये दत्त महाराज प्रत्येकाला दर्शन देतातच आणि अनुभव आल्याशिवाय राहत नाही. तर तुम्हाला सुद्धा अनुभव आले असेल आणि तुम्हाला वाटत असेल की आपल्या सेवेकरी ताईदादांसोबत अनुभव शेअर करायचे आहे तर नक्कीच ते मला पाठवा, आपण शेअर करू. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.